नमस्कार, बातमी आहे मालवण तालुक्यातील मसुरे येथील. मालवण पोलीस दलातर्फे मसुरे कावाजवळील कालावल खाडीमध्ये पूर परिस्थिती, वादळ, अपघातामध्ये महत्त्वाच्या ठरणाऱ्या आपत्ती व्यवस्थापनाची रंगीत तालीम घेण्यात आली. पाहूया हा रिपोर्ट.
आपत्कालीन व्यवस्थापनाअंतर्गत कालावल खाडीमध्ये मालवण पोलीस दलाच्या वतीने मालवण पोलीस निरीक्षक एस एस ओटवणेकर आणि P S I Shri Sachin Patil यांच्या मार्गदर्शनाखाली मसुरे कावावाडी येथे रंगीत तालीम घेण्यात आली. मालवण तालुक्यातील नदी आणि खाडी किनाऱ्याच्या गावांना पावसाळ्याच्या पुराच्या पाण्यामुळे आपत्कालीन परिस्थितीचा सामना करावा लागत असतो. आपत्कालीन परिस्थितीमध्ये बोटीच्या सहाय्याने कशा पद्धतीने सामना करावा याचे मार्गदर्शन P S I Shri Shaikh आणि श्री साठे यांनी उपस्थित पोलीस कर्मचारी आणि ग्रामस्थांना केले. यावेळी कालावल खाडीपात्रामध्ये मसुरे कावावाडी नजीक आपत्कालीन परिस्थितीतील थरारक प्रात्यक्षिकेही सादर करण्यात आली. यावेळी पोलीस हवालदार श्री गिरकर, मसुरे पोलीस दूरक्षेत्राचे अधिकारी police P V Naik, Shri Kailas Dhole, police constable Dilip Khot, Vivek Farande, Prasad Achrekar, Santosh Khutwad, Siddhesh Chipkar, Harishchandra Jaybhay आदी पोलीस सहभागी झाले होते. ग्रामस्थांच्या वतीने राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष डॉक्टर विश्वास साठे, तात्या इंदळेकर, बाबू एस जी, बाबू मसूरकर, सतीश मसूरकर, हिरबा तोंडवळकर, लक्ष्मण शिंगरे, वासुदेव पाटील, संजय वायंगणकर आदी ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी मालवण पोलीस दूरक्षेत्राचे P S I Sachin Patil यांनी ही महत्त्वपूर्ण मार्गदर्शन करून आपत्कालीन प्रात्यक्षिकांमध्ये सहभाग घेतला.